महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी निघालेली आहे आणि या पोलीस भरतीमध्ये आपण बघत आहात अनेक प्रकारच्या जागा निघालेल्या आहेत. मग या जागेमध्ये तृतीयपंथी बांधवांना सुद्धा या ठिकाणी Form भरता येईल का, त्यांची काय पात्रता आहे, असं सर्व तुमच्या प्रश्नांच्या शंकाचं निरसन करण्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे की खरंच या ठिकाणी Form कसा भरावा, भरता येईल का, त्याची पात्रता काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा तृतीयपंथी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून तुमच्या एका या शेअरमुळे त्यांचं जीवन, त्यांचं आयुष्य कदाचित बदलून जाईल, जेणेकरून पोलीस सेवेमध्ये त्यांना या ठिकाणी रुजू होण्याचा मान मिळेल. म्हणून बघा, आता ही पोलीस भरतीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, ही अधिकृत वेबसाईट आहे आणि या अधिकृत वेबसाईटवरती जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला Form भरताना, रजिस्ट्रेशन करताना या ठिकाणी तुम्हाला लिंग विचारल्या जाते. लिंग मग ज्यावेळेस तुम्ही लिंग, ज्यावेळेस तुमचं जेंडर सांगता मग तिथं तीन कॉलम येतात, महिला, त्याच्यानंतर मेल, फिमेल अँड ट्रान्सजेंडर. म्हणजेच याचाच अर्थ असा आहे की तुम्हालाही या पोलीस भरतीमध्ये Form भरण्याचा आणि या ठिकाणी निवडसाठी या ठिकाणी तुम्हाला नक्की चान्सेस, नक्की संधी मिळणार आहे. जर तुम्ही बघितलं तर इथं ट्रान्सजेंडर, मग ट्रान्सजेंडरच्या समोर तुम्हाला इथं प्रकार विचारला जातो, ट्रान्सजेंडर मेल, ट्रान्सजेंडर फिमेल किंवा ट्रान्सजेंडर थर्ड जेंडर, असे तीन प्रकारे तुम्हाला या ठिकाणी जे असेल तुमच्याकडे जे ओळखपत्र असेल ते ओळखपत्र तुमच्याकडे जे आहे जेंडर फिमेलचं किंवा जेंडर मेलचं, हे तुम्ही या ठिकाणी तिथं त्या ठिकाणी त्याला क्लिक करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून तुमचा Form चुकता कामा नये. कारण पोलीस भरतीमध्ये भरपूर साऱ्या जागा निघालेल्या आहेत, तुम्हालाही प्राधान्य मिळावं यासाठी ही भरती महत्त्वपूर्ण आहे, जेणेकरून तुमचंही आयुष्य या ठिकाणी नक्कीच बदलेल. आता बघा, मग याच्यामधून जर आपण बघितलं तर पोलीस शिपाईमध्ये ज्या काही 17,000 प्लस जागा आहेत, या 17,000 प्लस जागेमध्ये मग पोलीस शिपाई आहे, जिल्हा पोलीस बँड्समन आहे, जिल्हा कारागृह पोलीस शिपाई, लोहमार्ग पोलीस शिपाई, जिल्हा पोलीस शिपाई चालक आणि राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस, मग एवढ्या पदासाठी ही जागा आहे, ही भरती होणार आहे. मग प्रश्न हा उरतो की तुम्हाला कोणत्या कोणत्या पदासाठी Form भरायचा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सर्व सांगेल. बघा, जून जुलैमध्ये या ठिकाणी आता Form चालू झालेले आहेत, म्हणजे 5 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत तुम्हाला मार्च महिन्याच्या Form भरायचे आहेत. आणि ही भरती जी आहे म्हणजे तुमच्याकडे कमीत कमी 3 ते 4 महिन्याचा कालावधी आहे तयारी करण्यासाठी, तुम्हाला या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्यासाठी, लक्षात ठेवा. आणि जून जुलै तुम्ही या ठिकाणी नक्कीच या भरतीमध्ये पात्र व्हा आणि स्वतःचं जे ध्येय आहे ते नक्कीच या ठिकाणी सिद्ध करा, पूर्णत्वाकडे न्या, ही मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. बघा, पण आता जून जुलैमध्ये ही परीक्षा या ठिकाणी तुमची पार पडणार आहे, ही भरती प्रक्रिया तेव्हापासून चालू होणार आहे आणि म्हणजे तुम्हाला 2-3 महिन्याचा काल, 3 ते 4 महिन्याचा कालावधी या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. बरं, पण आता सर्वात पहिले बघा, इथं स्पष्ट दिलेलं आहे की अगोदर तुमची मैदानी चाचणी होणार आहे.
म्हणजे तुम्ही आता 3 कॉलम दिलेले आहेत, मेल, फिमेल अँड ट्रान्सजेंडर. मग तुमच्या तीनही पदा म्हणजे तीनही जे पुरुष उमेदवार असतील, महिला उमेदवार असतील किंवा जे ट्रान्सजेंडर उमेदवार असतील, या सर्व उमेदवारांसाठी अगोदर मैदानी चाचणी होणार आहे आणि याच्यानंतर तुमची शेवटी लेखी परीक्षा होणार आहे. याचं तुम्ही लक्षात ठेवा, हे फार महत्त्वाचं आहे. मग आता बघा तुम्ही कोणत्या कोणत्या पदासाठी Form भरू शकता. एवढ्या याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या पदाला सर आम्हाला कोणत्या पदाला Form भरता येईल, तर बघा आता तुम्ही पोलीस शिपाई 9595 पदासाठी तुम्ही Form भरू शकता. त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालक 1686 पदासाठी तुम्ही Form भरू शकता. बँड्समन 101 पदासाठी जर तुमच्याकडे पात्रता असेल, मी सांगेल तुम्हाला काय काय पात्रता लागेल, तर याच्यासाठी तुम्ही Form भरू शकता. आणि कारागृह शिपाई 1800 पदासाठी तुम्ही Form भरू शकता. फक्त तुम्हाला SRPF भरता येणार नाही, ही 4349 पदं तुम्हाला भरता येणार नाहीत, बाकी सर्व पदासाठी तुम्हाला भरता येणार आहे. आणि सर्व पदं जर आपण काउंट केले तर 17,531 पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. ही मिस होऊ देऊ नका, कारण बरेच या ठिकाणी काही आमचे तृतीयपंथी बांधव आहेत की त्यांचे मागच्या वेळेस 2 मार्कानं, 3 मार्कानं, 4 मार्कानं या ठिकाणी रिझल्ट राहिलेला आहे. अशा वेळेस आता मात्र रिझल्ट या ठिकाणी राहू देऊ नका आणि पोलीस दलामध्ये या ठिकाणी तुम्ही समाविष्ट होऊन निवड होऊन तुमचं नक्कीच या ठिकाणी महाराष्ट्राच्या पातळीवर तुमचं नाव हो, ही तुम्हाला पुनश्च सदिच्छा व्यक्त करतो. बघा मग सर पात्रता काय आहे आम्हाला? सर्वात महत्त्वाची पात्रता आहे की तुम्ही 12वी पास पाहिजे आणि याच्यामधलं जे बँड्समन नावाचं पद आहे या बँड्समन नावाच्या पदासाठी तुम्ही 10वी पास पाहिजे. पण आता बघा इकडे लक्षात ठेवा, आता बाकीचे जेवढे काही पद आहेत या सर्व पदासाठी तुम्ही 12वी उत्तीर्ण पाहिजे. तुमच्याकडे MSCITचं प्रमाणपत्र असेल नसेल तरी चालते, असलं तर लय चांगलं, नसलं तर नंतर द्या, काही फरक पडत नाही इथं. पण बँड्समन पदासाठी तुमच्याकडं जर वाद्य प्रमाणपत्र असेल तर फारच हे पाहिजेच. वाद्य प्रमाणपत्र ही एक अट आहे, 10वी आणि वाद्य प्रमाणपत्र. जर पोलीस शिपाईसाठी Form भरताय, कारागृहासाठी भरताय तर फक्त 12वी. पण पोलीस चालकसाठी जर तुम्ही Form भरत असाल तर तुमच्याकडे LMV आणि LMVTR हे हलकं वाहन चालवण्याचा हा परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे क्वालिफिकेशन समजून घ्या, मी सर्व पदांचं एकत्र सांगत आहे तुमच्यासाठी. त्याचं कारण असं आहे की आता इथं व्हिडिओ न वाढवता सर्व पद मी एकत्र करून सांगत आहे. म्हणजे बँड्समनसाठी तुम्हाला 10वी आणि वाद्य प्रमाणपत्र, MSCIT, police शिपाई आणि कारागृहासाठी 12वी आणि संगणक प्रमाणपत्र असेल, संगणक प्रमाणपत्र नसेल तर काळजी करायचं काम नाही. आणि बघा चालक पदासाठी LVM किंवा LMVTR हे तुम्हाला प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. दुसरं महत्वाचं बघा आता शारीरिक पात्रता काय. बघा तुमची शारीरिक पात्रता स्पेशल मध्ये दिलेली आहे. जसं की जर इथं महिला उमेदवार बघितलं ओनली फिमेल तर 155 सेंटीमीटर त्यांची हाईट पाहिजे आणि पुरुष उमेदवार जर असतील तर मेल असेल तर 165 सेंटीमीटर पाहिजे. पण तुम्हाला सेपरेट अशी या ठिकाणी बघा इथं तुमची पात्रता दिलेली आहे तृतीयपंथी ट्रान्सजेंडर, म्हणजे स्वतःची लिंग ओळख जर महिला तृतीयपंथी अशी केली असेल, म्हणजे जन्माला येताना पुरुष जातीचं पण नंतर ट्रान्सजेंडर होऊन जर महिला असेल तर इथं त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की तुम्हाला 155, म्हणजे सध्या तुम्ही महिला आहात याचा अर्थ इथं दिलेला आहे की 155 सेंटीमीटर तुमची हाईट असणं इथं गरजेचं, म्हणजे मुली इतकी हाईट तुमची महिला उमेदवार इतकी पाहिजे. आणि स्वतःची लिंग ओळख जर पुरुष अशी केली असेल, म्हणजे महिला पण नंतर पुरुष असं ट्रान्सजेंडर झालं असेल तर इथं मात्र 165 सेंटीमीटर ही तुमची पुरुष उमेदवार इतकी हाईट पाहिजे. म्हणजे सरळ सरळ आहे की इकडं जर तुम्ही महिला ओळख असेल तर 155 आणि इकडे जर पुरुष ओळख असेल तर मात्र या ठिकाणी 165 ही तुमची ओळख पाहिजे. बरं, ही कशासाठी पाहिजे तर ही पाहिजे तुम्हाला पोलीस शिपाई पदासाठी, त्याच्यानंतर बँड्समन पदासाठी. आता बघा इथे एक बँड्समन पदासाठी तुम्हाला असं आहे, जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला 2.5 सेंटीमीटर मध्ये सूट देण्यात आलेली आहे. ओके, पुरुष आणि महिला दोन्हींनाही याच्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे, तुम्हालाही सूट याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर कारागृह शिपाई या तीन पदासाठी तुम्हाला ही सेम या ठिकाणी तुम्हाला पात्रता लागणार आहे. तुम्ही हे चारही फॉर्म भरू शकता तुमच्या पात्रतेनुसार. बघा आता इथं आहे, इथं तुम्हाला इथं सरळ सरळ त्यांनी दिलेलं आहे की छातीचं मोजमाप हे दोन्ही पदाला या ठिकाणी दिलेलं नाही, त्याच्यामधून तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. त्यामुळं इथं फक्त तुम्हाला हाईटवरच या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तुमचा फायदा होणार आहे. तुम्हाला हाईट जर असेल नक्कीच फॉर्म या ठिकाणी तुम्ही भरायचा आहे. दुसरं बघा आता चालक पदासाठी फक्त मात्र थोडीशी हाईट वेगळी आहे. आता या तीन पदासाठी तुमची हाईट जी आहे ही 155 दिलेली आहे, पुरुष आणि महिलासाठी या ठिकाणी दिलेली, म्हणजे हेच सेम इकडं 55 100 आणि इकडं 65. पण इथं बघा चालक पदासाठी तुमची हाईट जी आहे ती थोडी वेगळी दिलेली आहे. मग आता कशी वेगळी दिली बघा या ठिकाणी. बघा शारीरिक पात्रता तुम्हाला इथं स्पष्ट सांगितलेली आहे की 158, तिकडं चालक पदासाठी सोडून बाकी सर्व पदासाठी 155 पाहिजे. इथं मात्र 158 तुम्हाला सेंटीमीटर सांगितलेले आहे. आणि पुरुष जेंडर जे असतील, जे ट्रान्सजेंडर पुरुष असतील यांच्यासाठी 165 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, म्हणजे तुम्हाला 165 सरळ सरळ दिलेली आहे. इथं तुम्हाला थोडंसं बाकी इथं तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की सर वयाचं काय आहे. आता वयाचं बघा तुम्हाला सर्व पदासाठी चालक सोडून बाकी सर्व वयासाठी तुम्हाला 18 ते 28 वर्ष हे ओपन कॅटेगरीतील ट्रान्सजेंडर बांधवांसाठी आहे, तृतीयपंथी बांधवांसाठी आहे की जे तृतीयपंथी बांधव आहेत ओपन कॅटेगरीमधले त्यांच्याकडे ओपनचं सर्टिफिकेट म्हणजे ओपन आहे तर ओपन कॅटेगरीमध्ये खुल्या प्रवर्गामध्ये येतात. 18 ते 28 वर्ष ही तुमची या ठिकाणी लास्ट कॅटेगरी ही तुम्हाला वय दिलेलं आहे. आणि जर तुम्ही म्हणजे या ठिकाणी मागास प्रवर्गामध्ये असाल, एवढ्या जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर 1833 म्हणजे सेम दिलेला आहे तुम्हाला वयाचा क्रायटेरिया, त्याच्यामध्ये काही चेंजेस करण्यात आलेलं नाही आहे. आणि बाकी मग हे तुम्हाला प्रकल्पग्रस्त असाल तर 18 ते 45 भूकंपग्रस्त, 18 ते 45 माजी सैनिक, हे बाकीचे मग हे तुम्हाला त्याच्या समांतर आरक्षणानुसार. पण तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं की 18 ते 28, जर तुम्ही चालकसाठी भरत असाल तर मात्र तुम्हाला 19 ते 28 आणि 19 ते 33, ओके, इथे एक वर्ष तुम्हाला जास्त पाहिजे चालक पदासाठी, एवढं लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं सर मैदानी चाचणी आमची कशी होईल.
जशी या ठिकाणी महिला उमेदवार पुरुष उमेदवाराची होते सेम तशीच तुमची चाचणी होणार आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही. बघा आता बघा पुरुष उमेदवारासाठी 1600 मीटर धावणे म्हणजे 20 गुण, एकूण 50 गुणांची होणार आहे. 100 मीटर धावणे 15 गुण, गोळाफेक 15 गुण. आता बघा हे आहे पुरुष उमेदवार. मग आता हे जर तृतीय पुरुष उमेदवारामध्ये जर ते स्वतःची ओळख त्यांनी प्रमाणपत्रावर दाखवली असेल तर त्यांच्यासाठी सेम आहे. 1600 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण, गोळाफेक 15 गुण, एकूण हे 50 गुणाचं स्ट्रक्चर आहे, तुम्हाला सेम आहे. आता इथं बघा महिला उमेदवारांना 800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण, गोळाफेक 15 गुण, एकूण 50 गुण आहेत. त्याच पद्धतीनं तुमची ओळख जर प्रमाणपत्रावर जर तुम्ही त्या महिला तृतीयपंथी दाखवली असेल तर मग मात्र आता या ठिकाणी लक्षात ठेवा, तर तुम्हाला हे बघा महिला तृतीयपंथी स्वतःची लिंग ओळख महिला पुरुष तृतीयपंथी अशी केलेली जे उमेदवार येतं म्हणजे स्वतःची ओळख या ठिकाणी त्यांनी दाखवलेली आहे महिला म्हणून, तर बघा 800 मीटर धावणे, 100 मीटर धावणे आणि गोळाफेक इथं तुम्हाला सेम 50 या ठिकाणी स्ट्रक्चर देण्यात आलेलं आहे. आता एक मिनिट थोडंसं इकडे लक्षात ठेवा, जे तृतीयपंथी पुरुष तृतीयपंथी उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हे आहे आणि महिला तृतीयपंथी जे पुरुष आहेत, ओके, महिला पुरुष तृतीयपंथी त्यांच्यासाठी हे स्ट्रक्चर देण्यात आलेलं आहे. म्हणजे महिलांना महिलांचं दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही जी ओळख दाखवणार आहात त्या ओळखीनुसार या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, हेही तुम्ही या ठिकाणी मात्र लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा आता चालक पदासाठी मात्र इथं थोडंसं इव्हेंट कमी दिलेले आहेत. चालक पदासाठी जो तुम्हाला इव्हेंट दिलेला आहे पुरुषांना 1600 मीटर धावणे 30 गुण, गोळाफेक 20 गुण, 100 मीटरचा शूट नाही इथं. तुम्हाला चालक पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला, हे जे ग्राउंड आहे अगोदरचं, ही मैदानी पोलीस शिपाई, बँड्समन, कारागृह शिपाई या पदासाठी आहे. आणि हे जर बघितलं तुम्ही तर हे जर आहे असं बघा आता इथे चालक पदासाठी, मग आता चालक पदासाठी कोणकोणती या ठिकाणी लक्षात ठेवा, इथं तुम्हाला एक इव्हेंट कमी देण्यात आलेला आहे, तो म्हणजे 100 मीटरचा जो शूट आहे तुमच्यावाला, जे धावणे आहे ते कमी आहे. मग इथे तृतीयपंथी स्वतःची लिंग ओळख जर पुरुष असे केलेलं असेल तर तुम्हाला पुरुषांसारखंच 1600 मीटर धावणे आणि गोळाफेक दिलेला आहे. पण महिला तृतीयपंथी स्वतःची लिंग ओळख महिला पुरुष तृतीयपंथी अशी केली असेल तर अशा उमेदवारांसाठी 800 मीटर आणि गोळाफेक एवढंच इव्हेंट दोन आहे, तर 30 गुण आणि 20 गुण. मग याच्यामध्ये तुम्हाला आता गुणाचं विभाजन कसं असेल काय असेल याच्यासाठी अगोदरचा एक व्हिडिओ बघून या माझ्यावाला युट्यूबला जाऊन, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे स्पेशल पोलीससाठी जे तिकडं तुमचं मार्क्सचं मोजमाप आहे गुणवत्तेचं, तेही तुम्हाला या ठिकाणी इथेही लागणार आहे, हेही तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि यानंतर मग तुमची लेखी चाचणी होणार आहे. बघा कमीत कमी तुम्हाला या ठिकाणी या परीक्षेमध्ये 50% गुण घेणं गरजेचं आहे. म्हणजे 50 पैकी 25 गुण या ठिकाणी जर तुम्ही घेतले मग तुम्ही या ठिकाणी 1:10 प्रमाणामध्ये तुम्ही सिलेक्ट होणार आहात. जॉईनिंग मग तुम्हाला लेखी परीक्षा द्यायची आहे आणि मग लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण 100 गुणांचा पेपर असेल, त्यातही तुम्हाला 40% गुण घ्यायचे आणि 90 मिनिटाचा वेळ असेल, म्हणजे 1.5 तास सरळ सरळ.
आणि हे जर तुम्ही बँड्समनसाठी भराल तर मग एक स्किल टेस्ट असेल, तुम्हाला एखादं वाद्य असेल ते वाद्य तुम्हाला वाजवून दाखवायचं असेल. आणि दुसरं जर चालक पदासाठी तुम्ही असाल तर मात्र चालक पदासाठी एक्स्ट्रा तुम्हाला 50 गुणांची कौशल्य चाचणी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवायची आहे, वाहन चालवून दाखवायची. तर याचाही व्हिडिओ मी युट्यूबला टाकलेला आहे, सगळ्यांनी तो बघून घ्यायचा आहे. मग आता बघा, तर फॉर्म किती भरायचे? एका पदासाठी एकच, म्हणजे असे 5 पदासाठी तुम्ही 5च फॉर्म भरू शकता, कारण एकाच दिवशी सगळी परीक्षा होणार आहे. ओके, त्यामुळे इथे हे लक्षात ठेवा. बर, मग आता हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. सर अभ्यासक्रम काय? आता आमचा अभ्यासापासून आम्ही दूर गेलो असेल किंवा आम्ही त्या प्रवाहामध्ये नसेल तर मग अभ्यासाचं काय? मग अभ्यास याच्यातला कोणता आहे लक्षात ठेवा. अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता आणि marathi vyakaran याच्यामध्ये तुम्हाला 100 गुणांचा पेपर असणार आहे. 25 गुण अंकगणित म्हणजे 25 प्रश्न, चालू घडामोडी सामान्य ज्ञान GKGS 25 प्रश्न 25 गुण, बुद्धिमत्ता चाचणी 25 प्रश्न 25 गुण आणि marathi vyakaran जे आहे हे 25 प्रश्न 25 गुण आहे. म्हणजे एवढं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचंय, तुम्हाला 100 गुणांचा पेपर द्यायचा आहे. ओके, मग आता हा पेपर दिल्यानंतर याचा अभ्यासक्रम काय आहे तर अभ्यासक्रम बघून घ्या. तुम्हाला याची पुस्तकं सुद्धा मार्केटमध्ये मिळतील, कोणते पुस्तक वाचायचे काय वाचायचे याचे मी एक नियोजन अभ्यासक्रम व्हिडिओ मी देणार आहे. बघा, मग आता इथं महत्वाचं आहे संख्याज्ञान आणि संख्येचे प्रकार, लसावी आणि मसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ घनमूळ, गुणोत्तर व प्रमाण, पदावली, काळ काम वेग, मग याच्यामध्ये नळ टाकी, त्याच्यानंतर नाव बोट सर्व काही आलेलं आहे. सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा, व्यवहारी <laughs> बेरीज, वजाबाकी, व्यवहार्य अपूर्णांक, घातांक, काळकाम वेग, सरासरी, शेकडेवारी, भूमितीतील संकल्पना आणि परिमाणे हेही तुम्ही या ठिकाणी अभ्यासायचं आहे. बघा आता बुद्धिमत्तेमध्ये काय आहे, क्रमबद्ध मालिका, संख्या संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यामधील अंक शोधणे, वेन आकृती असेल, कालमापन, दिनदर्शिका असेल, रांगेवर आधारित प्रश्न असतील, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतीच्या आरशातील प्रतिमा, आकृतीच्या पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळे, नाते, संबंधाची ओळख, निरीक्षण आणि आकलन. म्हणजे हे तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये ज्या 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 बांधवांनी अगोदरचा पेपर दिलेला असेल त्यांना सगळ्यांना माहिती आहे की नेमकं कशा प्रकारचा पॅटर्न येणार आहे. जे नवीन असतील त्यांनी मात्र नक्कीच हा फॉर्म भरा, यशस्वी व्हा, फायदा घ्या, कारण शेवटी हा गव्हर्नमेंटचा जॉब आहे, स्वतःला सिद्ध करण्याची ही वेळ आहे. बघा आता marathi vyakaran, marathi व्याकरणामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणी, वाक्प्रचार, वाक्यात उपयोग, शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द, प्राणी त्यांची घरं, ध्वनिदर्शक शब्द आणि प्रसिद्ध पुस्तके व लेखक हे तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे. आणि बघा GKGS जो पार्ट आहे हा GKGS महत्वाचा इतिहास आहे. मग याच्यामध्ये प्राचीन इतिहास असेल, मध्ययुगीन असेल, आधुनिक इतिहास असेल, भूगोल जगाचा, महाराष्ट्राचा, त्याच्यानंतर भारताचा आणि भारताची राज्यघटना, याच्यामध्ये एक पंचायत राज नावाचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. मग सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, मग सामान्य विज्ञानमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आहे, हे विषय आहेत. माहिती व तंत्रज्ञान, संगणकाशी संबंधित प्रश्न, पोलीस प्रशासन आणि इतर जनरल टॉपिक हे या ठिकाणी तुम्हाला विचारल्या जाणार आहेत.
बरं, पगार भरपूर सारा आहे, काही पाहायचं काम नाही, एकदम चांगला असा पगार या ठिकाणी आहे. आणि हे कागदपत्र आहे बघा, तुम्हाला हे कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. 10वी 12वीचं तुमच्याकडे गुणपत्र असणं गरजेचं आहे, प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, महाराष्ट्र अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्राचा दाखला म्हणजे डोमेसाईल प्रमाणपत्र हे बोनाफाईड असले तरी चालेल, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा लायसन कार्ड चालते. कास्ट सर्टिफिकेट तुम्ही जर कास्टमधून जर रिझर्वेशन घेणार असाल तर तुम्हाला कास्टचं सर्टिफिकेट लागणार आहे, जे असेल तुमच्या ती कास्ट ते सर्टिफिकेट. त्यानंतर नॉन क्रिमिनल लागत असेल तर ते तुमच्या कास्टनुसार त्याच्यानंतर हे विवाहित स्त्रियांसाठी आहे, त्यामुळे गॅजेटचं तुम्हाला काही काम इथं नाहीये. बघा, 10वी पास मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणार आहे. ओके, हे तुम्ही या तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही देऊ शकता. बघा, दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भूकंपग्रस्त असाल तर भूकंपग्रस्त, जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटात असाल तर EWS प्रमाणपत्र द्या, प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्त, खेळाडू तर खेळाडू, जे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे हे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही द्यायची आहेत. ओके, नक्कीच ज्यांना कोणी नवीन असतील असे बांधव, ज्यांना तयारी करायची असेल की सर आम्हालाही तयारी करायची आहे, तर ही आपले ड्रायव्हिंग स्पेशलसाठी वाहतुकीसाठी जे 20 प्रश्न येतात त्या 20 प्रश्नामध्ये वाहतूक चालकचा सिलेबस कसा आहे लक्षात ठेवा. 80 गुण हे GK GS marathi गणित बुद्धिमत्तेवर येतात आणि 20 गुण हे तुम्हाला वाहतूक नियमावर येतात. ओके, मग या 20 गुणांची तयारी करण्यासाठी हे एक आपल्याकडे बॅच आहे. ही बॅच तुम्ही आपलं प्ले स्टोअरला एक ॲप्लिकेशन आहे Vishva marathi, ते जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याच्यावर बघू शकता, किंवा तुम्हाला स्पेशल GK GS किंवा marathi हे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जे असेल ते, किंवा ही स्पेशल बॅच आहे. नक्कीच यशस्वी व्हा एवढ्या मात्र मी तुम्हाला नक्की शुभेच्छा देईन आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचंही या ठिकाणी तिथं स्थान निर्माण व्हावं, तुम्हालाही या ठिकाणी नोकरी लागावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त बांधवांपर्यंत तुमच्या शेअर कराल अशी अपेक्षा करतो. Wish you all the best, take care, bye, काळजी घ्या.